चला तर मग उन्हाळ्यात करता येतील अशा तीस दिवसांच्या तीस वेगवेगळ्या अगदी घरगुती पद्धतीने तयार केलेल्या झटपट होणाऱ्या अशा चवदार भाज्या आपण बघणार आहोत. आणि आज उन्हाळ्यासाठी आपण जी भाजी करणार आहोत ती अगदी हॉटेल आणि रेस्टॉरंट स्टाईल करणार आहोत, अगदी चवीला भन्नाट असणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत असा अंडा मसाला, अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. तर हा अंडा मसाला तयार करण्यासाठी सुरुवातीला मी चार अंडे बॉईल करून घेतलेले आहेत आणि त्यांची सालं काढून घेतलेली आहेत. अगदी झटपट होतो, कमी साहित्यामध्ये तयार होतो आणि चवीला तितकाच भन्नाट आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आता हे उकळलेली अंडी साल काढून मी घेतली, त्यानंतर अशा पद्धतीने याला मी कट करून घेत आहे. आता हे अंडे मी अशा पद्धतीने कट केले, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एका अंड्याचे दोन किंवा तीन तुकडे, चार तुकडे केले तरी देखील चालतील. आपले अंडे कट करून झालेले आहेत. आता एक वाटण तयार करूयात. तर वाटणासाठी या ठिकाणी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. तर दोन ते तीन मीडियम आकाराचे टोमॅटो अशा पद्धतीने मी कट करून यामध्ये घालून घेत आहे. तर अंडा मसाल्यासाठी आपल्याला टोमॅटो थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत काजू. दहा ते पंधरा काजू मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर पंधरा ते वीस मिनटं काजू भिजल्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलं आणि ते काजू देखील यामध्ये मी ॲड केलेले आहेत. सोबतच दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून आपण याचं छानपैकी मिक्सरला बारीक असं वाटण तयार करून घेऊया. आता या ठिकाणी आपलं वाटण तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीचं बारीक असं वाटण तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. आता या वाटणामध्ये मी काजूचा वापर केला, त्याऐवजी तुम्ही दह्याचा वापर केला तरी देखील आपला अंडा मसाला अगदी भन्नाट असा तयार होतो. आता दही कसं वापरायचं हे पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यानंतर आणखी आपण एक वाटीमध्ये मसाले तयार करून घेणार आहोत. तर फोडणीमध्ये डायरेक्ट मसाले न घालता आपण अशा पद्धतीने मसाले तयार करून घेऊया. एका मोठ्या वाटीमध्ये सुरुवातीला मी एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, त्यानंतर सोबतच घरगुती पद्धतीने तयार केलेला धनाजिरा पावडर यामध्ये मी ॲड करत आहे. सोबतच घालणार आहोत चवीपुरतं मीठ आणि आपला घरगुती कोणताही मसाला एक चमचा तुम्हाला यामध्ये ॲड करायचा आहे. मी या ठिकाणी काळ्या मसाल्याचा वापर केलेला आहे. सोबतच एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे आणि दोन ते तीन चमचे यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. आणि पाणी घालून झाल्यानंतर सगळे मसाले आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यामुळे सगळे मसाले एकजीव होतील आणि ज्यावेळेस आपण हे भाजीमध्ये किंवा आपल्या अंडा मसाल्यामध्ये यूज करू त्यावेळेस मस्त असे फ्लेवर्स या मसाल्यांचा येईल. आणि अशा पद्धतीने जर आपण मसाले वाटीमध्ये तयार करून असे पाणी वगैरे घालून मिक्स केले आणि ते फोडणीत वापरले तर ते अजिबात तळाशी लागत नाहीत किंवा मसाले जळत नाहीत आणि त्यामुळे आपल्या भाजीची चव देखील छान वाढते. आता मसाला तयार झालेला आहे, आपलं वाटण तयार झालं, आता फोडणी करूयात. तर सुरुवातीला एक पॅन मी गॅसवर ठेवून घेतला. कढईमध्ये मोठे तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये दोन वेलची आणि सोबतच चार ते पाच काळे मिरे वापरलेले आहेत. एक तमालपत्र तोडून अशा पद्धतीने यामध्ये मी घातलेलं आहे आणि त्यानंतर मोठ्या आकाराचे तीन कांदे घेऊन बारीक असे चिरून ते देखील यामध्ये मी ॲड केले. आता कांदा आपल्याला तोपर्यंत परतून घ्यायचा आहे जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाही. तर कांदा अगदी छानपैकी परतून घेऊयात. तर या भाजीमध्ये म्हणजे आपल्या अंडा मसाल्यामध्ये कांदा आणि टोमॅटोचा वापर जास्त प्रमाणात केला तरच आपल्या भाजीला चव छान येते. तर तुम्ही बघू शकता आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि त्याने छान तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपलं वाटलेलं वाटण देखील आपण ॲड करूयात. तर वाटण लागेल तेवढं यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. तर मी संपूर्ण वाटण यामध्ये घालत आहे.
वाटण घालून झालं की याला देखील आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. जितक्या छान पद्धतीने तुम्ही वाटण किंवा मसाले सगळे परतून घ्याल तितके आपल्या ह्या अंडा मसाल्याची चव वाढणार आहे. त्यामुळे गॅसची फ्लेम अगदीच मिडियम ठेवून आपल्याला हे मसाले पाच ते सात मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. मसाले जितके कमी गॅसवर तुम्ही परतून घ्याल तितके मसाल्यांची चव वाढते आणि मसाला चांगला परतला जातो. तर या ठिकाणी पाच मिनटं झालेली आहेत आणि आपला मसाला छानपैकी तेल सोडत आहे, म्हणजेच तो चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण वाटीत तयार करून घेतले सगळे मसाले जे होते ते यामध्ये मी ॲड केलेले आहेत. पुन्हा आपण छान मिक्स करून घेऊयात. तर सुके मसाले ज्यावेळेस आपण तयार केले त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी वापरलं, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला थोडासा ओलसरपणा आहे आणि यामुळेच हे मसाले तळाशी लागणार नाहीत. आता यावरती झाकण ठेवून मिनिटभरासाठी आपण असंच हे बाजूला ठेवून देणार आहोत. तर गॅसची फ्लेम अगदीच कमी ठेवलेली आहे. मिनिटभरानंतर यावरचं झाकण काढून आपण मसाला चेक करूयात. तर बघू शकता मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. पुन्हा छान मिक्स करून घेऊयात. आणि या ठिकाणी आपला अंडा मसाला बनवण्यासाठीचा जो मसाला आहे हा तयार झालेला आहे आणि हा अजिबात खाली चिटकलेला नाही. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी आपण ॲड करणार आहोत. तर तुम्हाला लागेल तसं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करायचं आहे. तर अंडा मसाला हा एकदम असा ड्राय किंवा ओलसर नसतो, त्यामुळे या ठिकाणी अर्धी वाटी पाणी मी वापरलं. तुम्ही एखाद दोन चमचे जास्त वापरले किंवा कमी वापरले तरी देखील चालतील. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर बघू शकता आपला ग्रेव्ही किंवा अंडा मसाल्यासाठीचा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता यामध्ये लगेचच आपण कट करून घेतलेले सर्व अंडे घालून घेऊयात आणि त्यानंतर हलक्या हाताने आपण याला मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर आता यामध्ये आपण घालणार आहोत हिरवी मिरची. तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या थोड्याशा बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये घालून घेतल्या. आता याचबरोबर तुम्ही थोडीशी अद्रक देखील बारीक अशी उभी उभी कट करून देखील घालू शकता. सोबतच एक लिंबाचा रस काढून तो देखील यामध्ये ॲड केला, त्यामुळे आपला अंडा मसाला चवदार तयार होतो. थोडंसं आणखी याला मिक्स करून घेऊयात. यावर झाकण ठेवून एक मिनिटभर आणखी पुन्हा आपण याला शिजवून घेणार आहोत आणि काही मिनिटातच हा अंडा मसाला ताव मारण्यासाठी तयार होईल. आणि हा मसाला आपण ज्या पद्धतीने तयार करून यामध्ये वापरला किंवा वाटण वापरलं याचा संपूर्ण घरभर असा वास पसरलेला आहे. आणि या ठिकाणी मिनिटभरानंतर झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता अगदी छान असं मसाल्याला आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे आणि या ठिकाणी आपला मसाला म्हणजे अंडा मसाला तयार झालेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण हॉटेल आणि रेस्टॉरंट स्टाईलमध्ये हा अंडा मसाला तयार केला. अगदी कमी वेळेमध्ये हा अंडा मसाला तयार होतो. तर हा अंडा मसाला तयार करत असताना जे वाटण तयार केलं त्यामध्ये आपण काजूचा वापर केला, त्याऐवजी तुम्ही दही देखील वापरू शकता. तर तुम्हाला अर्धी वाटी दही घेऊन एका फडक्यामध्ये बांधून तुम्हाला एक दहा ते वीस मिनिटांसाठी ठेवायचं आहे आणि त्यातलं संपूर्ण पाणी निघून गेल्यानंतर जे घट्ट दही उरतं त्या दह्याचा वापर तुम्ही कोणत्याही ग्रेव्हीवाल्या भाज्यांसाठी करू शकता. काजूऐवजी जर तुम्ही दही वापरलं तरी देखील चमचमीत भाज्या तयार होतात. नॉनव्हेजच्या कोणत्या भाज्या असतील, पनीरच्या भाज्या असतील किंवा अशा अंडा करी, अंडा मसाला असेल त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने दही किंवा काजू वापरले तर तुमच्या भाज्या अगदी हॉटेल आणि रेस्टॉरंट स्टाईल तयार होतील. तर या ठिकाणी आपला अंडा मसाला मस्त असा तयार झालेला आहे. मी गॅस बंद केला आणि यावर कोथिंबीर घालून घेतली आणि अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला हा हॉटेल रेस्टॉरंट चवीचा चमचमीत असा अंडा मसाला तयार झालेला आहे. हा अंडा मसाला तुम्ही भात, चपाती, ज्वारी, तांदळाची किंवा बाजरीची भाकरी कशाबरोबर देखील ट्राय केला तरी अगदी चवीला भन्नाटच लागतो. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर भाजीला काही सुचत नसेल त्यावेळेस असा अंडा मसाला तयार करून त्याचा आस्वाद घ्या आणि तो तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रिया कळवायला मात्र विसरू नका. तर मस्त अशी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केली, नक्कीच तुम्हाला आवडली असणार. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एक अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.